तुमचा ब्रँड थेट लोकांपर्यंत पोहोचवा. सादर करत आहोत मानवी शक्तीवर चालणारी जाहिरात ट्रायसायकल. तुमचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी एक स्मार्ट आणि शक्तिशाली माध्यम. उत्पादन जाहिरात, शासकीय जनजागृती मोहिमा, विविध कार्यक्रम आणि स्थानिक मार्केटिंगसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. निवडणूक प्रचारासाठीही हे एक प्रभावी माध्यम आहे, ज्यामुळे उमेदवार, पक्षाचे चिन्ह आणि संदेश थेट लोकांपर्यंत सहज आणि प्रभावीपणे पोहोचवता येतो. लहान जागा, अरुंद रस्ते, गल्ल्या आणि गर्दीच्या परिसरातही ही ट्रायसायकल सहजपणे वापरता येते. पर्यावरणपूरक आणि खर्चिकदृष्ट्या किफायतशीर. ना इंधन ना उत्सर्जन, फक्त प्रभावी ब्रँड ओळख. पारंपरिक जाहिराती पोहोचू शकत नाहीत अशा बाजारपेठा, रस्ते आणि वसाहतींमध्ये सहज पोहोचा, कारण सर्वोत्तम जाहिरात तीच असते जी सतत चालत राहते. तुमची जाहिरात पुढच्या पातळीवर नेण्यासाठी आमच्याशी निसंकोच संपर्क साधा.